जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून थेट बातमी येत आहे दिल्लीतून. दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकला. शिवसेना ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना युतीचा पहिलाच विजय, भाजपाचा केलाय सुपडा साफ. देशाच्या राजधानीत दिल्लीत कामगार सेनेच्या या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी भाजपाला हिसका दाखवला आहे आणि त्यासोबत भाजपाचा सुपडा साफ करून सोळा शून्यने मोठा विजय मिळवला आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. दिल्लीत महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक नवा अध्याय लिहिला गेला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या युतीने पहिल्याच लढतीत अप्रतिम कामगिरी केलेली आहे आणि भाजपाला मोठा दणका दिलेला आहे. हा विजय केवळ आकड्यांचा नाही तर भावनांचा, शिवसैनिक मनसे सैनिकांच्या परिश्रमाचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा विजय झालेला आहे. या निकालाने दिल्लीपासून मुंबईपर्यंत उत्साहाचे वारे वाहू लागलेले आहेत. महाराष्ट्रात सर्वत्र ढोल ताशांचा गजर, गुलालाचा वर्षाव आणि जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत शिवसैनिक मनसैनिकांनी एकच जल्लोष साजरा केला. सोळा शून्यने जो विजय झाला नेमका तो कोणत्या निवडणुकीतला होता आणि भाजपाला कसा दणका दिलेला आहे हे सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. दिल्लीत झालेल्या निवडणुकीत शिवसेना मनसे युतीने सर्व जागांवर आपला विजय मिळवला. यामध्ये भाजपा, काँग्रेस, आप, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष दोन ठाकरे बंधूंच्या समोर टिकू शकले नाहीत. भाजपाला पहिल्यांदाच दिल्लीत एवढ्या मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. अनेक वर्षानंतर महाराष्ट्राच्या पक्षाने दिल्लीत आपली सत्ता दाखवली. शिवसेना आणि मनसे या दोन भगव्या शक्तींच्या एकत्र येण्याचा परिणाम किती प्रचंड असेल हे आज या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. या विजयाने केवळ राजकारणच नाही तर महाराष्ट्राच्या विचारधारेचं वर्चस्व देशभर दाखवलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी दीर्घकाळानंतर एकत्र येत युती जाहीर केली होती. त्यावेळेला अनेकांनी शंका घेतली होती, ही युती टिकेल का, कार्यकर्ते एकत्र राहतील का? पण निकालाने सर्व प्रश्नांची उत्तरे दिल्याचं दिसत आहे. जनतेने या युतीला खुल्या मनाने अगोदरच स्वीकार केलेलं दिसत आहे आणि त्यांच्यावर विश्वाससुद्धा दाखवलेला दिसत आहे.
दिल्लीतील जनतेने भगव्या विचाराला, शिवरायांच्या नावाला आणि मराठी कामगारांच्या सन्मानाला मान दिला. शिवसेना मनसेच्या संयुक्त प्रचारात देखील दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून काम करताना दिसले. एकाच व्यासपीठावर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हे एकत्र आले पाहिजे असं मराठी माणसाला मनोमन वाटत होतं आणि त्यामुळेच मराठी माणसाने मोठी ताकद ठाकरेंच्या सोबत दिलेली दिसत आहे. आणि अधिकृत युती व्हायच्या अगोदरच दिल्लीत या कामगार सेनेच्या निवडणुकीमध्ये जो काही मोठा विजय संपादन केला आहे त्यामुळे भाजपाला महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत हादरे बसल्याची चर्चा जोरदार राज्याच्या राजकारणात आहे. भाजपाला या निवडणुकीत ऐतिहासिक धक्का बसल्याने दिल्लीसारख्या ठिकाणी सोळापैकी एकही जागा न मिळवता भाजपा पराभूत झाला आहे. हा निकाल भाजपासाठी चिंतेचा विषय ठरला आहे. पक्षाच्या अनेक नेत्यांनी तातडीची बैठक बोलावली. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी मात्र या निकालावर मौन पाळलेलं दिसत आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते भाजपाने महाराष्ट्राच्या अस्मितेवर हल्ला केला आणि शिवसेनेच्या मूळ विचारांपासून दूर गेल्यामुळे जनतेने त्यांच्या विरोधात मतदान केले. शिवसेना मनसे युती म्हणजे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा संगम आहे असं राजकीय विश्लेषकांनी सांगितलं. मुंबईत सणासारखं वातावरण निर्माण झालेलं असताना या विजयाने अनेक ठिकाणी फटाके फोडले. दिल्लीत निकाल जाहीर होताच मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आणि कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात जल्लोष सुरू झाला. माटुंग्यापासून दादरपर्यंत भगव्या झेंड्यांनी रस्ते सजले. मनसे आणि शिवसेना शाखाबाहेर फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांचा नाद आणि लाडूंचा प्रसाद वाटप सुरू झाला. मुंबईत अनेक ठिकाणी पारंपरिक भागात शिवसैनिक कार्यकर्त्यांनी भगव्या झेंडे घेऊन रॅल्या काढल्या. अनेक ठिकाणी राज उद्धव जिंदाबाद अशा घोषणा देत हजारो लोकांनी यामध्ये भाग घेतला. मातोश्री बाहेर हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती, तर मनसेच्या कार्यालयाबाहेर सुद्धा जल्लोषाचा माहोल होता. निकाल हा जाहीर झाल्यानंतर अनेक शिवसैनिकांनी सुद्धा सांगितलं की ही तर सुरुवात आहे, महाराष्ट्राच्या विचारांनी दिल्ली जिंकली, आता पुढचा टप्पा महाराष्ट्रात सत्ता परत मिळवण्याचा आहे आणि ज्यांनी शिवसेना फोडली त्या शिंदे गटाला आणि भाजपाला धडा शिकवायचाच, असंच आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून, मनसैनिक म्हणून सांगतो असं सर्वांनी जाहीर करून टाकलं. त्यामुळे हा विजय महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, स्वाभिमानाचा आणि कामगारांच्या घामाचा आहे. दिल्लीतील भूमीवर भगवा फडकला हे केवळ आमचं यश नाही तर प्रत्येक मराठी माणसाचं यश आहे असंही सांगितलं. त्यामुळे आता ह्या झालेल्या कामगार सेनेच्या निवडणुकीमध्ये सोळा शून्यने जे रेल्वेच्या या निवडणुकीत जो धक्का भाजपाला बसला आहे तो धक्का त्यांना न पचण्यासारखा आहे.
दोन्ही ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांचे व त्यांनी आभार मानले व मुंबईत मोठा विजय सोहळासुद्धा करणार आहेत. या विजयात दिल्लीतील मराठी कामगारांचा मोठा वाटा आहे. शिवसेना मनसे युतीने दिल्लीतील औद्योगिक परिसर, बांधकाम क्षेत्र आणि स्थानिक बाजारपेठेत काम करणाऱ्या मराठी जनतेपर्यंत थेट पोहोच साधली होती. महाराष्ट्राची ओळख भगवा आणि मेहनत असा संदेश प्रचारातून दिला गेला आणि जनतेने तो मनापासून स्वीकारला. अनेकांनी सोशल मीडियावर मराठी माणूस एकत्र आला की दिल्लीसुद्धा जिंकता येते असा अभिमान व्यक्त केला. या विजयामुळे महाराष्ट्रात आणि देशात नवे राजकीय समीकरण तयार होणार हे स्पष्ट झालं आहे. शिवसेना मनसे युतीने दाखवून दिलं की जनतेच्या मनात आजही भगव्या विचारांची लाट आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे एकत्र येणे हे महाराष्ट्राच्या नव्या राजकारणाची सुरुवात ठरणार आहे. राज्य पातळीवर या युतीमुळे भाजप शिंदे गटाची अडचण वाढणार आहे. राजकारणात एक मोठं पॉवर सेंटर म्हणून ठाकरे बंधूंची जोडी पुन्हा उदयास आलेले दिसत आहे. त्यामुळे दिल्लीत भगवा फडकला आणि आता महाराष्ट्रात या सत्तेच्या ज्या काही खुर्चीवर सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार अशी जोरदार चर्चासुद्धा रंगत आहे. आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागात मनसे आणि शिवसेनेचे सैनिक जे आहे ते खांद्याला खांदा लावून पुन्हा एकदा बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करतील आणि भगवा झेंडा फडकवून शिंदेंनी तसेच भाजपाने जे शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेबाबत केलं ते त्यांचा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं जोरदार उत्तरसुद्धा शिवसैनिक मनसैनिक देतील. त्यामुळेच आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे, नवी मुंबई, नाशिक तसेच पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातसुद्धा दोन्ही कार्यकर्त्यांची ताकद अतिशय जास्त आहे. त्यामुळेच आणि राज ठाकरेंचं वक्तृत्व असेल किंवा उद्धव ठाकरे यांचं संघटन कौशल्य या जोरांच्या बळावरच आता मनसे आणि शिवसेना युतीचा जो पहिला विजय झाला आहे तो विजय तसाच सातत्य ठेवत महाराष्ट्राच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसैनिक जल्लोष व्यक्त करतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदेंची झोप उडाली आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.